बुलढाणा जिल्ह्यातील देऊळगाव घुबेजवळ एका काळवीटला वर चाकू हल्ला झालेला आहे आणि यात तो गंभीर जखमी झाला. नेमकं प्रकरण काय आहे तो आपण बुलढाणा RFO Abhijit Thackeray यांच्याकडून जाणून घेऊ. सर, बुलढाणा मिररमध्ये आपलं स्वागत आहे. नेमकी ती घटना काय आहे ती थोडक्यात सांगावी.
काल दिनांक 10 ऑगस्ट 2025 रोजी देऊळगाव घुबे ते अमोना रस्त्यावर दोन गावकरी जात असताना त्यांना काही शिकारी काळविटाची शिकार आढळून आले. त्यानंतर त्यांनी सदर शिकाऱ्यांना व त्या काळविटाला त्या शिकाऱ्यांच्या तावडीतून वाचवले. यामध्ये श्री संजय मोरे हे गंभीर जखमी झाले व श्री मल्हारी मोरे यांना किरकोळ दुखापत झाली. त्यानंतर त्यांनी लगेच वन विभागाशी संपर्क साधून अंचरवाडी बीटचे वनरक्षक श्री गजानन पोटे हे त्या ठिकाणी उपस्थित झाले व सदरची काळवीट व त्या ठिकाणी शिकारी लोकांच्या ज्या गाड्या होत्या त्या त्यांनी ताब्यात घेतल्या. त्यानंतर वन विभागाची संपूर्ण चमू त्या ठिकाणी पोहोचली. जे गंभीर जखमी झालेले संजय मोरे होते त्यांच्यावर खाजगी इस्पितळामध्ये उपचार चालू आहे व दुसरे जे होते मल्हारी मोरे त्यांनी वन विभागाला सदर घटना ज्या प्रकारे झाली त्या प्रकारे सांगितली. या गुन्ह्यामध्ये वनगुन्हा नोंद करण्यात आला असून सदरच्या गाड्या ज्या आहे त्या सरकार जमासाठी प्रस्ताव पाठवण्यात आलेला आहे. याचसोबत अज्ञात आरोपीचा शोध घेणे सुरू आहे.
आरोपींचा आपण शोध घेत आहे, परंतु आपल्याला काही माहिती मिळाली आहे की ते आरोपी कुठले आहे म्हणून?
सदर ठिकाणी आरोपींनी वापरलेले 3 दुचाकी वाहने ताब्यात घेण्यात आलेली आहे. सदर 3 दुचाकी वाहनं ही जी आहे ज्यांच्या नावावर होती त्यांना नोटीस देऊन बोलावण्यात येईल व त्याप्रमाणे पुढील कारवाई करण्यात येईल.
आपल्याला कळाल्यानंतर सर्वात अगोदर आपल्या डिपार्टमेंटचा कोण तिथे पोहोचला होता?
सदर ठिकाणी अंचरवाडी बीटचे वनरक्षक श्री गजानन पोटे त्या ठिकाणी पोहोचले. त्यांनी ग्राउंडवरून वरिष्ठ अधिकाऱ्यांना झालेल्या घटनेची माहिती दिल्यानंतर अतिरिक्त कुमक त्या ठिकाणी पाठवण्यात आली.
सध्या या प्रकरणात आरोपी असण्याची शक्यता आहे का किंवा आपण वन गुन्हा दाखल केलेला आहे का?
सदर प्रकरणामध्ये कालच्या तारखे वन्य झालेला असून सदर 3 वाहनं होती आणि प्रत्यक्षदर्शी जे होते जखमी यांच्या सांगण्याप्रमाणे 7 ते 8 लोक त्या ठिकाणी होते. अज्ञात नाव सध्या त्यांनी सांगितले नाही, परंतु गाडीच्या माहितीवरून समोरील तपास करण्यात येईल.
पहिल्यांदाच ही घटना समोर आलेली आहे. एका काळवीटला वाचवण्यासाठी चाकू हल्ला झालेला आहे शिकाऱ्याकडून आणि यात एक व्यक्ती आहे, त्याच्यावर चिखली येथील एका खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहे. आणि आपण माझ्या पाठीमागे पाहू शकता, याच पिंजऱ्यात ते काळवीट सध्या वन विभागाने आणून ठेवलेलं आहे आणि त्याच्यावर उपचार केल्यानंतर त्याला सोडण्यात येईल. आणि या प्रकरणी संबंधितावर जे शिकारी होते त्यांच्यावर वन गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. मी कॅमेऱ्याच्या पुढे कासिम शेख आणि कॅमेऱ्याच्या मागे रहमत अली, BULDANA MIRROR, Buldhana.